24 मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे सोलापूर जिल्ह्यातल्या टेंभुर्णी म्हणजे माढा तालुक्यातलं टेंभुर्णी हे गाव आहे आणि टेंभुर्णीच्या जवळ आरण म्हणून गाव आहे, टेंभुर्णी पोलीस स्टेशनच्या हद्दीत. या ठिकाणी 10 वर्षाचा छोटा मुलगा कार्तिक, नाव त्याचं कार्तिक खंडागळे, याची दगडाने ठेचून हत्या करण्यात आली. तर बघा, त्याचा तपास आता दोन अँगलने पोलिसांनी केलेला आहे. एक तर काय प्रेम प्रकरण लपड्यातून काय झाला का किंवा अजून काय झालं, याची मारेकरी अटकेत आहेत, अटक केली असं पोलिसांकडून सांगण्यात येते. परंतु पोलीस स्टेशनमध्ये जो दिलेला जबाब असतो तो ग्राह्य धरला जात नाही कोर्टामध्ये. आता याचं काय झालंय नेमकं, तर त्याच विषयाची आज आपण चर्चा घेऊन आलोय. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, सोलापूर जिल्हा हा हादरून गेलेला आहे. म्हणजे साधारण 16 तारीख आणि 29 तारखेला म्हणजे सोलापूर जिल्ह्यातलं माढा तालुका, माढा तालुक्यातलं आरण हे गाव आहे, टेंभुर्णीच्या नजीक, टेंभुर्णी पोलीस स्टेशनच्या हद्दीत. या ठिकाणी एक 10 वर्षाचा मुलगा प्राथमिक शाळेमध्ये शिकणारा 16/7ला संध्याकाळच्याला शाळेच्या मैदानावरती खेळायला जो गेला, खेळायला गेला तो परत सापडलाच नाही. आता त्याचं झालं असं की आईला सांगून गेला तो, मी खेळायला चाललोय. आता ह्याच्यामध्ये लोकांचं म्हणणं वेगळं वेगळं येतंय. काही जणांचं म्हणणं येतंय की हे लपड्यातून झालं, चुलता आणि पुतणीचं लपडं, चुलती आणि पुतण्याचं लपडं होतं, या लपड्यातून हा खून झाला असं अनेकांचं मत येतंय. बघा, तो खेळायला गेला. आता त्याच्या मागची कारणं देखील तशीच आहेत. आता काही जणांचं असं मत येतंय, काही न्यूज चॅनलला वगैरे बातम्या अशा आलेल्या आहेत की हा जो मुलगा आहे यानं एका चुलती आणि पुतण्याचं लपडं पाहिलं, म्हणजे ते कुणी असल, आणि काही चाळे करताना त्या मुलानं बघितलं आणि त्यानं सांगितलं की मी सगळ्यांना सांगणार, कालवा करणार, आणि त्या भीतीपोटी त्या मुलाचं अपहरण करण्यात आलं. अपहरण केलं आणि त्याचा खून देखील करण्यात आला. आणि खून करून म्हणजे त्याचं दगडाने ठेचून त्याला त्याचा मृत्यूदेह एका ह्याच्यामध्ये टाकून दिला, वड्यामध्ये टाकून दिला होता. पोलिसांनी अथक शोध घेतला, अथक प्रयत्न करून शोधलं ते सगळं, पोलिसांना सापडेना, पोलिसांना धागेदोरे सापडेना. बघा, टेंभुर्णी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नारायण पवार तसंच त्यांचे जे काही सहकारी आहेत त्यांनी या ठिकाणी सगळा तपास घेतला. अलीकड पलीकड ते आरणगाव म्हणजे आरण हे चर्चेत आलं. बघा, आता महाराष्ट्रामध्ये कायदा सुव्यवस्था राहिलेली नाही, बिघडून गेलेली आहे. कुणी काही करतं म्हणजे धाक नाही, फक्त गरिबावरती धाक आहे, म्हणजे इतरांवरती धाक नाही. ज्याच्याकडे पैसा पाणी आहे त्याच्याकडे धाक, त्याच्यावरती धाक नाही. तर याच्यामुळं जे गुन्हेगार सुटतात याच्यामुळं असं झालेलं आहे की गरीबाला सुद्धा असं वाटायला लागलंय की काही जरी केलं तरी पोलीस काहीच कारवाई करू शकत नाही, काहीच होणार नाही आपल्याला, मग काही करा असं झालेलं आहे. त्याच्यामुळे ते गरीब गुरीब काहीतरी असं करतात आणि लटकून बसतात. आता ज्यावेळी हा पोरगा हरवला त्यावेळेस पोलिसांनी तात्काळ रजिस्टर गुन्हा दाखल केला. 102(1), 140(1), 138 अ, पुन्हा 419, 25, 337 अशा कलमान्वये गुन्हा नोंदलेला आहे. आता त्याच्यामध्ये 302 वगैरे ते सगळं झालं. आता पोलिसांनी काय केलं, मग शेजारी पाजारी चौकशी केली असता या मुलाचा चुलत भाऊ, सक्का चुलत भाऊ 25 वर्षाचा, यानं ततमम करायला लागल्यावरती पोलिसांनी त्याला ताब्यात घेतला आणि त्याच्यासोबत अजून एक जण घेतला. त्यांनी सांगितलं की आम्हीच मारले. मग ती बॉडी कुठं आहे ती दाखवण्यात आली आणि ते पोलिसांनी परत सोलापूरच्या सिव्हिल रुग्णालय म्हणजे ग्रामीण रुग्णालय आहे त्या ठिकाणी ती बॉडी सिव्हिल रुग्णालयाला शवविच्छेदनासाठी पाठवली. त्याचा पोस्टमार्टम रिपोर्ट आला, दगडाने मारहाण केली वगैरे वगैरे. आता सदर प्रकरण हे प्रेम प्रकरणातून घडलं असं एकंदरीत अनेकांचं म्हणणं येतं की म्हणजे या मुलानं त्या संदेश खंडागळे आणि अजून एक याचं लपडं ह्याच्यात सख्या चुलती सोबत पाहिलं आणि त्याचा कालवा गाजावाजा करण म्हणून त्याला संपवलं असं या लोकांनी सांगितलेलं आहे, ज्यांना पकडले त्यांना. आता सदर प्रकरणी बघा, सदर घटना कळताच सोलापूर ग्रामीणचे जे पोलीस अधीक्षक आहेत अतुल कुलकर्णी हे या ठिकाणी आले. पुन्हा अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम येवलकर हे देखील आले. करमाळ्याला जे DYSP बसतात अजित पाटील यांनी देखील या ठिकाणी तपासासाठी मदत केली. तसंच बार्शीचे जे जालिंदर नालकुल आहेत हे देखील धावत धावत आले. म्हणजे सगळ्या जणांनी मदत केली. तसंच आता या म्हणजे टेंभुर्णी पोलीस स्टेशनचे काय असतील बाबा, शिरीष जोग असतील किंवा कुलदीप सोनटक्के असतील, असे जे काही इतर सहकारी डीबीचे वगैरे या सगळ्यांनी सहकार्य केलं. आणि तेव्हा हे तपासामध्ये आता कसं एकट्या माणसाचा विचार आणि अनेकांचे विचार एकत्र आल्यानंतर मात्र हे कसं झालं असेल, काय झालं असेल, कोणी केलं असेल, मग कोणाला ताब्यात घेतलं पाहिजे, 2-4 टीम बनवल्या आणि प्रत्येकानं वेगळा वेगळा तपास केला, त्याच्यातून हे सत्य पुढं आलं.
प्रेम प्रकरणातून आलं असं काहींचं मत आहे. त्याच्या बातम्या देखील झालेल्या आहेत. चुलतीचं सख्या पुतण्याबरोबर लपडं आणि ते लपडं कार्तिकनं पाहिलं आणि त्याच्यातूनच कार्तिकचा घात झाला असंच एकंदरीत बोललं जातंय बघा. अशा घटना ह्या महाराष्ट्रामध्ये वारंवार घडायला लागलेल्या आहेत. माणसाला चुलती कळना, मामी कळना, बहीण कळना, काहीच कळना. माणसाचं असं झालं की जगात फक्त दोनच नाती, एक स्त्री आणि पुरुष, अशा पद्धतीनं लोक राक्षसी वृत्तीची ही लोक अशी निर्धावल्याने वागायला लागलेली आहेत. अशा लोकांना कठोरातल्या कठोर अशी शिक्षा झाली पाहिजे की जेणेकरून दुसऱ्या कोणी गुन्हा करताना 100 वेळा विचार केला पाहिजे की आपण गुन्हा जर केला तर आपल्याला लय बेकार मारतेत असं लोकांना वाटलं पाहिजे, तरच अशा घटनांमध्ये काहीतरी होईल, अन्यथा अशा घटना वारंवार घडतच राहणार आहेत. आता हे चुलती आणि पुतण्याच्या नात्याला काळिंबा फासण्यासारखी ही घटना घडलेली आहे आणि अशा घटना घडू नये, या घटना घडू नयेत याच्यासाठी काहीतरी उपाययोजना केल्या पाहिजेत आणि काहीतरी असं केलं पाहिजे की हे परत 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 घडलं नाही पाहिजे. बघा, आता पोलिसांनी योग्यरित्या तपास केला आणि लवकरात लवकर आरोपींना देखील अटक केलेली आहे. पोस्टमार्टम आलेला आहे, त्याचा रिपोर्ट येईल, हे होईल, सगळं होईल. पोलिसांनी देखील या आरोपींना जास्तीत जास्त कडकातल्या कडक कशी शिक्षा होईल हे देखील पाहिलं पाहिजे. आणि हे जे ह्याच्यात काय 2 आरोपी 3 आरोपी असतील या सगळ्यांवरती कठोरात कठोर म्हणजे कमीत कमी यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशा पद्धतीनं पोलिसांनी देखील काम केलं पाहिजे. मग किंवा पोलिसांनी जर 10-5 रुपये घेऊन जर काय कारवाई केली, जुजबी कारवाई, तर मात्र हे वर्ष 2 वर्षात पुन्हा सुटतील, पुन्हा अजून असलं काहीतरी उद्योग करतील. असंच एकंदरीत चित्र महाराष्ट्रामध्ये निर्माण होऊ नये याच्यासाठी पोलिसांनी प्रयत्न करावे. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत सम्मे, bhimrao kadale Patil, BKP 24 Marathi, Indapur, Pune.